हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज ना म्हणजे आठ दहा दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू होता आणि दहा दिवसातनं आज म्हणजे पाऊस बंद आहे. काल पण थोडासा बंद होता आणि आज एकदम मस्त ऊन पडलं आहे. आज एक खूप दिवसातनं वरी आलं ना खूप भारी वाटतं. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि काय रे बाळा, हो स्टार्ट <laughs> कसं अडकवलं. तर म्हटलं चला रील्स वगैरे पण काढलेले आहेत आणि आज भरपूर कपडे धुतलेत, म्हणजे रोज कपडे धुतले ना तर अजिबात वाळत वगैरे नव्हते. रुद्राचे पप्पा पण येतील, त्यांचा पण यायचा टायमिंग झालेला आहे. सो म्हटलं चला येताना भाज्या वगैरे त्यांना सांगितल्यात आणायच्या, म्हणजे आम्हाला जायचं असतं बाहेर <laughs> पण ना पाऊस होता तेव्हा तर नाही जाणं झालं ना, आत्ता जायचं म्हटलं तर म्हटलं चला जाऊ दे आता काय एक दोन म्हणजे जास्त मी अगोदर जास्त भाज्या वगैरे आणून ठेवत होते, पण आता नाही आणत आहे. म्हटलं जाऊ दे येताना एक दोन जरी भाज्या आणल्या तरी भरपूर होतात. म्हणून मग जास्त करून पहिलं मागील दोन महिन्यामध्ये मी म्हणजे जास्त आठ दिवसाच्या आठ दिवसाला आठ दिवस लागतील एवढ्या भाज्या वगैरे घेऊन येत होते. पण परत आता नंतर जास्त ऊन चालू झालं, मग रुद्राची माझी खूप फजिती व्हायला लागली उन्हामध्ये बसचा प्रवास वगैरे करून. परत इकडे आल्यापासून म्हणजे सुरुवात सुरुवातीला आणल्या मी भरपूर वेळेस, परत म्हटलं नको आता. मग दरवेळेस म्हणजे ह्यांना लवकर आले ना तर मग ह्यांना सांगते, आणि जर मग ह्यांना उशीर वगैरे व्हायचा असेल तर मग मी आणि रुद्रांश जाऊन भाज्या वगैरे घेऊन येत असतो. आणि आता शाळेची जर रुटीन बसली ना तर मग काही नाही, त्याला जरी शाळेत सोडलं येता जाता एक दोन भाज्या आणल्या तरी मग भाज्याचं काही टेन्शन नाही, कारण की भाज्याचं पण जवळच आहे, खूप जास्त लांब पण नाही आणि शाळा पण जवळच आहे. तर चला आता संध्याकाळचा स्वयंपाकाला काहीतरी घेऊया, थोडीशी भाजी वगैरे म्हणजे पोकळा वगैरे किंवा मेथी वगैरे आणली थोडी, तर मग निवडायला म्हणजे जास्त वेळ लागतो पालेभाजीला, पण करायला नाही जास्त वेळ लागत आहे. आणि <laughs> रुद्रांश ते खेळणं चालू, म्हणजे अजून ह्याला फिटिंग वगैरे राहिलं आहे, म्हणून मग आम्ही त्याला सध्या थोडंसं खेळू देतो. एकदा पूर्ण ह्याची फिटिंग वगैरे झालं तर मग परत ह्याला इथं जास्त म्हणजे वरी तर तर शाळा चालू असली तरी वरी तर यायला काही नाही, संध्याकाळच्या टायमिंगला तर असतोच टायमिंग. सो मी आज बनवणार आहे शेंगदाण्याचा कूट आणि गुळाची पोळी बनवणार आहे. तर शक्यतो रुद्रांश गोड नाही खाते जास्त, पण आता कसं झालं की शाळा चालू झाल्या तीन आठ दिवस सुरुवातीला म्हणजे टिफिन वगैरे नव्हता, त्याच्यामुळं काही टेन्शन नव्हतं. म्हणजे घरी असेल ना तर मग काही पण खातो तो, म्हणजे त्याला भरवलं तर पोटभर खातो. आणि आत्ता मेन म्हणजे मॅडमनी सांगितलं की रोज रोलच द्यायचा आणि ह्याला तर काही रोल खायची म्हणजे सवयच नाही. तर म्हटलं आम्ही सवय वगैरे लावूयात. तर म्हटलं आता रोज काय काय रोल द्यायचा, तर आता प्रश्नच मोठा पडलेला आहे. सो मी काल बनवला होता पत्ताकोबीचा पराठा, तर आवडला त्याला, म्हणजे त्यांनी अर्धा रोल खाल्ला, अर्धा तासाच परत आणला. आणि मग आता आज दुसरा दिवस आहे, तर म्हटलं आज काय बनवायचं, तर मग म्हटलं चला दुसऱ्या दिवशी मी आत्ता बनवत आहे पुर म्हणजे गूळ आणि शेंगदाण्याचा कूट कूट आहे त्याची पोळी. तर आता मी रोज थोडेसे वेगवेगळ्या वेगवेगळ्या म्हणजे आता रोल्स तर बनवावंच लागणार आहे. म्हणजे मला तरी वाटतं की म्हणजे जोपर्यंत त्यांना हाताने व्यवस्थित खाता येत नाही किंवा खाली सांडतं वगैरे, त्याच्यामुळं रोल्स. आणि मेन म्हणजे काय होतं की जे लहान लहान मुलं असतात सगळेच, तर मग त्यांना एकाच्या ताटात भाजी वेगळी दिसली की म्हणजे असे हट्ट करतायत मला ती पाहिजे. म्हणून मेन म्हणजे मॅडम म्हणल्या की रोलमध्ये काय आहे हे दिसलं नाही पाहिजे, म्हणून रोल द्यायचा. पहिल्या दिवशी म्हणजे सॉस वगैरे लावायला सांगितला. दुसऱ्या दिवशी तर अजिबात म्हटलं सॉस वगैरे लावायचा नाही, कारण की सगळ्यांचे हात भरायला लागले आणि कोणालाच खाता येईना. तर म्हटलं चला आज बनवूयात आपण शेंगदाण्याचा कूट आणि गुळाचा रोल. तर आत्ता मी कसा बनवते ते तुम्हाला मी सांगते. म्हणजे मी पण फर्स्ट टाईमच बनवत आहे, मी ह्याच्या अगोदर कधीच रोल नाही बनवला. तर मी घेतलेला आहे म्हणजे थोडासा शेंगदाण्याचा कूट मी हा अगोदरच बनवून ठेवला होता आणि मग थोडासा गूळ खिसून घेतला आहे, जसं की आपण पुरण पोळी जशी बनवतो ना सेम तसंच मिक्स केला आणि म्हणजे घट्ट झाला असं, जसं आपलं पुरण असतं ना सेम तसं झालं. आणि मग छान थोडंसं जाडसर लाटायचं, खूप पातळ नाही लाटायचं, खूप पातळ लाटला की पुरण म्हणजे बाहेर निघतं त्यातलं, पुरणच म्हणायचं आपण, म्हणजे गोडच आहे ते भरलेलं, त्याच्यामुळे ते बाहेर निघतं. म्हणून अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आणि आता मी ह्याला वरतून लावते तूप, कारण की तो अशात ना वरण भात पण अजिबात खात नाही. मग वरण भात नाही खाल्लं की तूप पण खाण्यात येत नव्हतं जास्त. तर म्हटलं चला मस्त तूप लावून छान असा पराठा किंवा आपण ह्याला पोळी म्हटलं तरी चालतं. तर मग ती पोळी बनवली. तर आता आज तरी त्यांनी खावा, कारण की काल तर अर्धा खाल्ला होता ना, आज काय माहीत खातो का नाही सांगता नाही येते. तर आता बघूयात रोज काय काय टिफिनला वेगवेगळे रोल्स बनवते. तर जेवढे म्हणजे बनवेल ना तेवढे तर मी तुमच्यासोबत शेअरच करेल. एका दिवशी जर लईच उशीर झाला काही झालं तर नाही होणार आहे, पण बघू शक्यतो मी पण नवीन नवीन काहीतरी ट्राय करत जाईल. म्हणजे तो तर एकतर जेवून जातो, त्याचा काही प्रश्नच नाही. दहा वाजता मी नऊ वाजायला त्याला जेवायला घेते, दहा वाजेपर्यंत पोटभर जेवायला घालते. आणि शाळेत काय सध्या तर म्हणजे बारा वाजेपर्यंतच आहे, मला वाटतं येताना देत असतील म्हणजे अर्धा तास अगोदर जेवायला. तर थोडंफार खाल्लं तरी काही नाही, पण कसं सवय लागते. मेन म्हणजे घरी कसं झालं लहान मुलांचं अजिबात खायला नको. तर आज मग दुसरा दिवस होता, तर मग आज बनवलेला आहे जाम, म्हणजे पोळीसोबत म्हटलं जाम देवा, तर हा पण दिला ना मी, म्हणजे हा मी व्हिडिओ दुसऱ्या दिवशी एडिट करते.
हे पण मॅडमने सगळ्यांनी काय झालं की सॉस सांगितला आणि सगळ्यांनी फ्रूट जाम म्हणजे रोलला लावून दिला, ते पण अजिबात नाही जमलं. म्हणजे सगळ्यांना कोणालाच खाता नाही आला व्यवस्थित. आता ते पण स्किप करायला सांगितले, फक्त रोल द्यायचा, म्हणजे जाम पण नाही द्यायचा आणि सॉस पण नाही द्यायचा. तर तो पण लावला. म्हटलं आता आज तरी ह्यांनी खावा. आता रोज थोडेसे वेगवेगळे रोल बनवणार आहे, म्हणजे सवय लागूस तर मला वाटतं एक दोन महिने तरी सवय लागायला लागेल हाताने खायला, कारण की आजकालची मुलं अजिबात हातानेच खात नाहीत. तर म्हटलं चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.